हाय नमस्कार आपल्या सर्व भावा बहिणींना. तर काय चाललंय भावा बहिणींचं, झालं का सर्वांचं जेवण? तर भावा बहिणींना आपलं तर काय जेवण नाही. टमाट्या चिरून ठेवल्या, म्हणलं टमाट्याची चटणी करावी. तर त्यात विषय असा झाला आहे भावा बहिणींना की मयुराच्या पप्पाची तब्येत इतकी खराब झाली का ना, लयच तब्येत त्यांची खराब झाली आहे. दो काल अचानकपणे भावा बहिणीनं सकाळची गाडी धुवून आलं, गाडी पुजली आणि नंतर निमगावरनं का काय आलं, ती जी तापलेलं आहे तर तिकडून आल्यापासून मेंदुळा तापच त्यांचा उतरणा भावा बहिणीनं. आणखी बी त्यांना दवाखान्यात चला म्हणती तर गोळी खात्यात आणि झोपत्यात, तर गोळीनं तर काय ताप कमी येईना ना काय होईना. आता तर का उलटीच करायला लागला. तुम्हाला दाखवते उलटे कॅमेरा, उलटा कॅमेरा होईना भावा बहिणीनं. तर तुम्हाला दिसतंय का तो खिडकीत, खिडकीतनं दाखवते कसं दाखव तो तिथं बसून उलटी करायला लागली. अचानकच त्यांची तब्येत खराब झाली, काय कळेनाच. दवाखान्यात चला म्हणती तर म्हणते मला गाडीवर बसता येईना, गाडी चालवता येईना, काय झालं आणि काय नाही काय जाऊन बी पी वाढला असेल काय झालं असेल, पित्त झाल्यात का काय झाल्यात ते पण काही कळेना. ताप खांग आणि डोसकं इतकं दुखतंय का ना मापाच्या बाहेर त्यांचं. कालपासनं घरात झोपूनच आहे तर भावा बहिणीनं, काय केलं नाही त्यांनी काय नाही. कामाला जातो जातो म्हणतो होता बाबा, एवढी तब्येत हाय खराब, पण काय करायचं कामाला जाऊन. चला की दवाखान्यात जाऊन. आ अहो तोंडाने समजा सुमारलंय, जायचं का दवाखान्यात? हा लय ताप आलाय भावा बहिणीनं त्यांना. अंगावर घेऊन झोपते का, एवढं ऊन बाहेर आहे आणि असल्या उन्हाचा अंगावर घेऊन झोपतं का कोण माणूस? उन्हाचा अंगावर घेऊन झोपते ते. हा मळमळ करायला लागलं काय, पित्त पित्त काय झालं ते? गोळ्या बी खात्यात भावा बहिणीनं. रात्री गोळी आणायला लावली, काल सकाळी दोन गोळ्या खाल्ल्या तापाच्या, तरी पण ताप उतरणा. काय झालंय काय नाही कळलं मला. तर काय करू बी वाटत नाही माणूस असं घरात कोण आजारी असलं भावा बहिणीनं काय करू वाटत नाही, कशावर लक्ष बी लागत नाही. माझं तर लागतच नाही, पोरं असू नाही तर हे असू आजारी. तुम्हाला सांगते, हे हे आजारी पडायच्या आधी एक दिवस मी आजारी पडली होती, मला बी ताप ही भरपूर आला होता आणि हे अंगण हिन सणसणून आलं होतं, पण मनानेच माझं राहिलं न गोळी खाता. पण हो काय ह्यांना जी कालपासून जी ताप आलाय ते ह्यांचा उतरलं नाही. आणि दवाखान्यात चला म्हणते तरी पण येणार ते. तेव्हा मी मगाशी स्वयंपाक आणि ते घरचं पाणी भावा बहिणीनं त्याने पण लय दुखणं आलंय, ती नरडं हे धरलंय, पोरगं खोकतंय. काय करायचं आता, एक झालं की एक, एक झालं की एक आहे का ना महागा.
दुखण्यानं दुखणं काय आपल्या मागचं सरना भावा बहिणीनं, मागाचा दवाखाना जाईना आपल्या. एक झालं की एक. आता पोरं पोरगं चांगलं बरं होतं, आता तो बी खोकतोय. आणि मायुरीच पप्पा तर पडलेलंच आहे आजारी. थोडं कुठंही व्हायला लागलं की लगेचच आजारी, दुखणे बहाणे लगेचच येते. ते काय कळ नाहीच काय झालंय. देव पण आपल्याला गरिबाच्याच मागं कसा लागतोय सतरा वेळा काय माहीत. टी व्हीचा आवाज कमी केला. तर बघा इथं मी घेतलं होतं, इथं टमाटे चिरून ठेवलेले आहे. ते म्हणलं आता टमाट्याची चटणी आणि चपात्या कराव्या, पण मनच लाग नाही. सकाळी का अर्धा लिटर दुधाचा पुडा आणायला लावला होता, तिची खीर केली आहे. म्हणलं खीर आणि चपाती तर खात्याला माहेरच बाबा खायना तर बे. रात्री पण जेवलं नाहीत, थोडं थोडंसंच खाल्लं, तसंच झोपत्यात या. काय करायचं म्हणून तर व्हिडिओ बनवला नाही. काल घरी होतं तरी पण व्हिडिओ बनवला नाही. काय लक्षच लाग नाही भावा बहिणीनं कशावर. दुखणं दुखणं म्हणल्यानंतर लय अवघड गोष्ट आहे त्या भावा बहिणीनं. पैसा पाणी आहे तर दवाखाना लगेच बघायला येतो. ह्यांना म्हणती चला म्हणलं काल, मग कालपासनं म्हणती त्यांना जाऊन इंजेक्शन मारून येऊ. गोळ्या खाण्यापेक्षा इंजेक्शनाने बरं वाटेल म्हणलं, म्हणजे अंग हे राहील दुखायचं, बरं वाटतं इंजेक्शनाने. मग डॉक्टरच्या सल्ल्याने गोळ्या हे दिलेल्या त्यानं जास्त फरक पडतो. आणि ती मेडिकलमधनं गोळ्या तर डॉक्टरने तपासून गोळ्या दिलेल्यात फरक असतो ना, आहे का ना भावा बहिणी. त्यांना म्हणती चला दवाखान्यात, तर कालपासनं तर येईना तर म्हणतात मला गाडीवरच बसू वाटत नाही. आता सकाळी ती एक व्यापारी आला होता, त्यांच्याबरोबर गेलं होतं, दोन खेपा माघारी येऊन तो का तेवढंच बिनताप पडल्या. तर म्हणते ते घरी बसून काय करू, जवळ पैसा नाही जवळ, पैसा नाही जवळ. आता पैसा पैसा करून भावा बहिणीनं जीवाला बघायचंच नाही बाई. हां सा बरं जीवाला बघताय, बघ बघितलं तर आहे ना पैसा पाणी कमवायला ताकद, आणि जीव बरा तर समजा बरं. हां त्यांना कालपासनं म्हणते मी चला दवाखान्यात जाऊ, चला दवाखान्यात. नको गोळे खातो, नको गोळे खातो. गोळीनं कुठवर आता, गोळीनं जर बरं वाटत असतं तर दोन दिवस झालं गोळी खात्यात ते झालंच असतं की बरं. तेवढ्यापुरतं फरक पडतोय, बरं हाईल चालू. सकाळी पाणी सुटलं होतं भावा बहिणीनं, सकाळी पाणी भरलं. त्यांना बरं नाही म्हणल्यानंतर काय, नाहीतर पाणी भरायला तीच असते ते पाणी तीच भरते ते. बरं नव्हतं म्हणून मी उठली सकाळी, पाणी भरलं, पहाटच पाणी सुटतं, गार लागतंय सकाळ सकाळ. रातभर खुडकुड खुडकुड खुडकुड. काल पण एवढं ऊन होतं भावा बहिणीनं, तरी पण अंगावर घेऊन झोपलं होतं. आता बी अंगावर घेऊन झोपले आहे. काय करायचं, काय करू मी, माझं तर डोकंच बंद पडतं भावा बहिणीनं. आता मला गाडी येत असती तर मी त्यांना बसवून नेलं असतं मागं दवाखान्यात. आता मला गाडीच येत नाही तर मी काय करू.
पोरीला आज लावली नाही शाळेत, पोरगी निघाली होती शाळेला. हो खोकतोय समोर.
ओय मम्मी रड केला.
तिथं ठेव की वर वर इकडं बेडवर पाडशील खाली, नीट ठेव. मायराला पाय चोळायला लावते तर पाय चोळ माया, चोळ पप्पाचं पाय
पप्पा पाय नीट करा तुम्ही.
आणि तू डोकं चोळ पप्पाचं.
आ
ए ए समर्थ दादा, पप्पाचं डोकं तुडव, डोकं ताप, पाय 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 बघ.
ठीक आहे.
सण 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 त्यांचं अंग कुरतंय करतंय. आता ह्या पोराला खोकला लागलाय, आता ह्याला आहे ते औषधं खोकल्याची ह्याची, परत आणखी त्याच्या
पाय फक्त का पप्पा गुडघ्यावर नको का?
ह्याच्या बमवर बी हे आलेलं आहे त्या फुटकोळ्या भावा बहिणीनं. आता त्या त्याच्या बमवर हे लावायचं आहे, बम फुटकोळ्या आलेल्याला हे लावायचं
मम्मी मला पण आणि की तिकडून इथं.
औषध लावायचं आहे. काय बाया भावा बहिणीनं दुखणी सरना, ती पोरगी बी म्हणते मला मोठी लट फुटकोळी आले तर कुठं आले काय झाले काय कळ. ए काय बघतोय पप्पाला बरं नाही. हं ती बी करून खोकतोय, खोका घेतय त्याला. बघाय का
आता एकातलं बस आणि आता दुसऱ्यातलं इथलं मम्मी आता इथलं.
तुडव पाय, मायराला पाय तुडवायला लावलेला इथं भाऊ बहिणीनं. बघू आता कोणाला तर हे करून मायराच्या बापाला दवाखान्यात न्यावं लागल, त्याशिवाय पर्याय नाही. दुखणं काय भावा बहिणीनं काय पण होतंय माणसाला, घडीत घडीचं काय सांगता येत नाही. कसं असतंय भावा बहिणीनं, तुम्ही तर बघताय आजकालचं वातावरण काय लई चांगलं आहे का?
मम्मी
हां तुला कोण दाखवतंय?
उघडे मी का घालू का
शाळेचा गणवेश काढलाय भावा बहिणीने हो का, आणि बसली उभे तसेच
उघडी
टी शर्ट फी शर्ट घालाय ना सारखी. बाबा का ओढतोय?
आणू का जाऊन टी शर्ट इथला?
आजकालचं वातावरण चांगलं नाही भावा बहिणीनं, वातावरण बिकट आहे, प्रदूषणात प्रदूषण वाढलं, माणसं व्यवस्थित राहीना, गटारी गोटारी जीवजंतू वेगवेगळे रोग यायला लागलं.
पप्पा थांबा, मला टी शर्ट घालू दे.
काय करायचं सांग.
डम डम मी फ्रॉक घाल.
ए मला का दाखवते ग?
तर चला भावा बहिणींनो, घ्या सर्वांनी काळजी. आता बघू मायरूच्या पप्पाला जायचं का दवाखान्यात?
ए लगेच नाही तसं करायचं.
होय हो. आ आ दवाखान्यात मैंदुळा ताप आहे भावा बहिणीनो, आणि दवाखान्यात नको म्हणते तर इस्त्यावानी ताप आलाय कालपासनं. आता ताप अंगात लय चांगला आहे का सांगा बरं, यांना सांगा कुणीतरी दवाखान्यात जायला.
मम्मी आताच नको बाय बाय करू, लगेच मस्त बाय बाय करायचं.
खेळतंय पोरगा अंगावर, त्यांनी लय आहे अंगावर खेळतो समोर.
मम्मा मला
चला घ्या सर्वांनी काळजी भावा बहिणीनो, तब्येतीची काळजी घ्या.
लगेच बाय बाय करू नका तर. मला तर दाखव की ग,
तब्येत बिघडल्यावर लय अवघड आहे.
मला दाखव की.
हिला दाखवते भावा बहिणीनं बघा, पाय तोडवते. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. घ्या सर्वांनी काळजी.
बस आता डोकं डोकं तोडू दे, डोकं दाबू दे.
मायरा पाय तोडवते, डोकं दाबते.
अगं डोकं.
बाय बाय. मारतोय बघा मला त्या पोराने एक मला चळो का पळू केलंय, चळो का पळू केलंय या पोराने मला, मारू मारू घेतय.
ए मम्मी सारखं बसली मग
का मारतो र मला? होय रे? आ
बघ
ए नाचायला जाता येतं.
हो किती आणि बघ की किती तपाला.
खालचं दोन वरचं चार दात आल्या ताई समर्थाला, आणि लय ती पण आगाऊपणा करतोय, चावतोय नुसता. तर बाय बाय.